सातारा जिल्हयात विजेच्या विविध प्रश्नासंदर्भात मुंडण आंदोलन. होय, नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. सातारा जिल्हयात सर्व विद्युत तारा ह्या अंडरग्राउंड करणे तसेच सातारा जिल्हयातील धोकादायक विद्युत पोल, वीजवाहक तारा, डीपी बदलणे आणि शेतकऱ्यांचे वीज बिल कायमस्वरूपी माफ करणे याबाबत तातडीने शासन निर्णय घ्यावा. तसेच सातारा जिल्हयातील प्रत्येक गावातील धोकादायक खांब, तारा, डीपी यांचे तातडीने सर्वेक्षण करून चोवीस तास शेतकऱ्यांना लाईटची व्यवस्था महावितरण कंपनीने करावी अशा विविध मागण्यासाठी आज सामाजिक कार्यकर्ते रविंद्र कांबळे यांनी मुंडण आंदोलन केले. येत्या पंधरा दिवसात या आंदोलनाची दखल घेतली नाही तर मुख्य वीज वितरण कार्यालयाला टाळे ठोकण्यात येतील असाही इशारा यावेळी रविंद्र कांबळे यांनी दिला. त्या दिवशी रविंद्र कांबळे येणाऱ्या थोड्याच दिवसामध्ये आत्मदहन करण्यात येईल असा सुद्धा इशारा कांबळे यांनी दिलेला आहे. पाहूया व्हिडिओमध्ये विस्तृतपणे कांबळे साहेब काय म्हणतायत ते.
पैशाची मागणी केली जाते, सगळ्या नियमानुसार कागदोपत्री पूर्तता केली जाते.
हे महावितरण कंपनीचे कारभार सगळे भेसळ आहेत. आज कित्येक शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, कित्येक शेतकऱ्यांच्या अडचणी आहेत, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जाते. ही सगळ्यात शोकांतिका मोठी आहे. वास्तविक आज जगाचा पोशिंदा येतो, आज त्यासाठी जर हे ते कर-, करू शकत नाही तर काय उपयोग यांचा? त्यांच्या जीवावर महावितरण कंपनी चालते, त्यांचे जर प्रश्न सोडू शकत नाहीत तर काय उपयोग आहे महावितरणचा? याला टाळे काय, याला नसतं चालेल ना. यांनी आता विचारपूर्वक हे प्रश्न सोडवावेत अशीच माझी विनंती आहे. लेखी जर त्यांनी दिलं तर ठीक आहे, नाही तर यापेक्षा सुद्धा मोठं आंदोलन करण्यात येईल. वेळ पडला तर आज कलेक्टर ऑफिस समोर सुद्धा आत्मदहन करण्यात येणार आहे, जर यांनी मला व्यवस्थित लेखी पत्र नाही दिलं तर. कारण हे आंदोलन आपण गेली दोन हजार सतरा पासून चालू ठेवलेलं आहे आणि तरी सुद्धा यांना जर जाग येत नसेल तर आता यांना धडा शिकवणं गरजेचं आहे.
सात वर्ष झाला तुम्ही खरं मागणी करताय, पण ती पूर्ण झालेली नाहीये, त्यामुळे तुम्हाला आज मुंडन करावं लागतंय.
हो,
यापुढचं तुमचं नक्की परत काय असणार?
ही शोकांतिका आहे. एक सामाजिक कार्यकर्त्याला ही जर वेळ येत असेल तर त्या गरीब शेतकऱ्याची काय हाल आहे? काय मागतात ते? वीज मागतात, कायमस्वरूपी त्यांना वीज माफ कर-, करण्यात मिळाल. आज ज्या मी मागण्या केलेल्या आहेत ते शेतकऱ्याच्या हिताचे आहेत, लोकांच्या हिताचे आहेत. गावागावात किती अडचणी आहेत ते सगळ्या त्यांनी सर्वे करावा. साताऱ्यातल्या सगळ्या खेड्यापाड्यातला गावातला सर्वे त्यांनी करावा, हीच माझी विनंती आहे. आणि किती वेळा यांना पत्रव्यवहार करायचे, किती वेळा मागणी करायची? हे सरकार लोकांसाठी आहे का यांच्यासाठी आहे? सांगा ना. या म-